नाशिक जिल्हा श्री दशनाम गोसावी समाज संस्था अंतर्गत कसमादे तालुक्याच्या वतीनं विद्यार्थी गुणगौरव सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी समाज बांधवांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यात उद्योजक, अमृत सन्मान, समाजभूषण, आदर्श शिक्षक, खेलरत्न, समाजरत्न, शिक्षण प्रशासन सेवा आदी सुमारे पंचेचाळीस समाज बांधवांना सन्मानित करण्यात आले. याशिवाय सुमारे एकशे पंच्याहत्तर वर विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमासाठी कसमादे परिसरातून जवळपास सातशेच्या वर समाज बांधवांनी उपस्थिती लावली. अनेक समाज बांधवांनी वैयक्तिकपणे विद्यार्थ्यांना रोख स्वरूपात मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं दिली. या प्रसंगी विचार मंचावर प्राचार्य हितेंद्र बापू आहेर, यशवंत गोसावी, दर्यावगिरी गोसावी, अण्णागिरी गोसावी, अनुप गोसावी, विशाल गोसावी, साहेबराव गोसावी, मोहनगिरी गोसावी आदींसह संस्थेचे सर्व पदाधिकारी व विश्वस्त उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री भगवान गोसावी यांनी केलं. सूत्रसंचालन श्री दादा गोसावी, श्री सतीश भारती, श्री धर्मागिरी गोसावी यांनी केलं. जवळपास सहा तास चाललेल्या या कार्यक्रमात समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे साथ दिली. सर्वांनी साथ दिली तर कार्यक्रम उत्तम होतो याचे उदाहरण म्हणजे आजचा कार्यक्रम होता. कार्यक्रमासाठी देवळा व सटाणा तालुका कार्यकारिणी व त्यांच्या सहकार्यांनी एक दिलाने विशेष परिश्रम घेतलं. त्यांचे जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं विशेष कौतुक करण्यात आलं. कार्यक्रमास आलेल्या सर्व विद्यार्थी व समाज बांधवांचे अभिनंदन व आभार मानण्यात आले. कसमातील संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष भगवान गोसावी व त्यांची टीम तसेच दादाजी गोसावी यांची टीम यांचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन. तसेच नाशिक मेट्रो न्यूजचे संपादक भरत गोसावी व त्यांच्या परिवारातर्फे सत्कार मूर्तींचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व खूप खूप शुभेच्छा.